पहलगाम येथे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी 27 निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला होता. या दहशतवादी हल्ल्यास प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदल या तिन्ही दलाच्या सैनिकांनी पाकिस्तानला चांगला धडा शिकवला. दरम्यान तिन्ही सैन्यदलाचे मनोबल वाढविण्यासाठी संगमनेर शहरातून विजयी तिरंगा मोटरसायकल रॅली काढून सैन्यदलाचे कौतुक संगमनेर महायुतीकडून करण्यात आले. शहरातील नगरपालिकेच्या जवळील लालबहादूर शास्त्री चौकामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, महायुतीचे सर्व कार्यकर्ते तसेच देशप्रेमी नागरिक एकत्र आले. आमदार अमोल खताळ, त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून दहशतवादी हल्ल्यामध्ये ठार झालेल्या पर्यटकांच्या तसेच हल्ल्यास प्रत्युत्तर देणाऱ्या युद्धाच्या वेळी शहीद झालेल्या जवानांच्या प्रती श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम असा जोरदार घोषणाबाजी करत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहर दणाणून सोडले. दरम्यान या रॅलीत आमदार अमोल खताळ सहभागी झाले होते. त्यांच्या समवेत कुलदीप ठाकूर, श्रीकांत गोमाशे, गुलाब भोसले, पायल ताजने, राहुल भोईर, रामभाऊ रहाणे, कैलास कासार आदीसह महायुतीचे कार्यकर्ते, महिला, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राजगृह न्यूजसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
नुकतंच आपल्या पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी, पाकिस्तानने आपल्या पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला होता, त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारत देशाच्या सैनिकांनी व ते तिन्ही दलाचे जे सैनिक असतील त्यांनी ज्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली व त्यासाठी आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांनी ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दलाला प्रोत्साहन देऊन पाकिस्तानच्या पाकड्यांचं जो कंबरडं मोडलं व त्यांची जी लायकी आहे ती लायकी दाखवून दिली, त्यानिमित्त त्यांना ज्या पद्धतीने गुडघे टेकून बाकीच्या देशांचं शरण घेऊन आपल्याला युद्धविरामाच्या दृष्टीने त्यांना चर्चा करावी लागली. त्यामुळं ज्या आपल्या सैनिकांनी मोठ्या संख्येने त्यांना प्रत्युत्तर देऊन जो पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवली, त्यानिमित्त संगमनेर येथे आम्ही संगमनेरातील तमाम देशप्रेमी व महायुतीच्या वतीने आज एक तिरंगा रॅली त्यांच्या समर्थनार्थ काढली होती. ती रॅलीची सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये मोठ्या उत्साहाने सर्व संगमनेरकर देशप्रेमी सहभागी झाले होते आणि आम्ही सुरुवात महाराष्ट्रगीताने करून शेवट हा आपल्या राष्ट्रगीताने करून ज्या सैनिकांनी या युद्ध लढताना बलिदान दिलं, त्यांचं बलिदानसुद्धा व्यर्थ जाणार नाही. त्यासाठी आम्ही त्यांनासुद्धा त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी श्रद्धांजली त्यांना वाहिली आणि ज्या सैनिकांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुन्हा उंचवलं, त्यांचं पुन्हा या रॅलीच्या निमित्त त्यांना समर्थन देऊन त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान म्हणून आम्ही ही रॅली करून एक प्रकारे वेगळा उपक्रम या संगमनेरमध्ये आम्ही महायुतीच्या वतीने व देशप्रेमी नागरिकांच्या वतीने आज आयोजित केला होता.